नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण aloo pulao तयार करणार आहोत. वेळेवर पाहुणे मंडळी येऊ देत किंवा एखादा काहीतरी नवीन पदार्थ तुम्हाला खावासा वाटला तर नक्कीच तुम्ही हा aloo pulao तयार करू शकता. तुम्हाला मसाला भाजणे, बारीक करणे काहीही झंझट नाही, अगदी झटपट तुम्ही 20 मिनिटात हा aloo pulao तयार करू शकता. Aloo pulao करण्याची एक नवीन ट्रिक तुम्हाला सांगणार आहे जी याआधी तुम्ही कधीही बघितलेली नसेल. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे बघा, आपण एक वाटी तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून हे अर्धा तास आपण तांदूळ भिजत ठेवणार आहोत. यामुळे तांदूळ छान मोकळे आणि छान लांबले जातात, छान मोकळा सळसळीत असा भात तयार होतो. तर आता एक नवीन ट्रिक सांगते तुम्हाला, आपण जो aloo pulao तयार करणार आहोत त्यासाठी. तर आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने पाणी इथे एक वाटी मोजून घेतलं. आता यामध्ये काही आपण कोरडे मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी इथे सर्वात आधी आपण यामध्ये 1 चमचाभर धणे घेतलेले आहेत. आता आपण सर्व साहित्य कच्चंच वापरणार आहोत. अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे 2 लवंग आणि आता आपण इथे अर्धा चमचा जिरेसुद्धा यामध्ये घालणार आहोत. आणि इथे स्टार फूल घेतलेला आहे एक, त्याचबरोबर अर्धा इंच इथे कलमी म्हणजेच दालचिनी घेतलेली आहे, एक हिरवी विलायची, तसेच 5 ते 6 इथं आपण काळी मिरी घेतलेली आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब असा चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण घातल्यानंतर आपल्याला हे भांडं जे आहे हे गॅसवर ठेवायचं आहे आणि पाणी छान उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जे काही आपण साहित्य घातलेले आहेत त्या साहित्यांचा पूर्ण फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरायला पाहिजे आणि त्याचा रंगही बदलतो. तर यावर आपण झाकण ठेवणार आहोत. पातेलं गॅसवर आपण ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळवून घेणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं पाणी असंच उकळवत ठेवायचं आहे आणि नंतर मग गॅस बंद करून हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि पाण्याचा रंगही हा बदलला गेलेला आहे. म्हणजे घातलेल्या पूर्ण साहित्याचा छान फ्लेवर या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पाणी पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता जे काही वरचं साहित्य चाळणीवर उरलेलं आहे त्याचा तुम्ही वाटणासाठी उपयोग करू शकता भाजीमध्ये. तर आता आपण जे पाणी पातेल्यामध्ये आहे त्या पाण्यापासूनच आपण हा पुलाव तयार करणार आहोत. तर बघा, हे पाणी आपण छान गाळून घेतलेलं आहे. तर आपण जे वाटीभर पाणी घेतलेलं होतं तेच हे पाणी आहे. तर आता इथे बघा, 2 मोठे बटाटे मी साल काढून त्याचे मोठे असे काप तयार करून घेतलेले आहेत. लहान बटाटे असतील तर तुम्ही 3 किंवा 4ही घेऊ शकता किंवा आवडीनुसार प्रमाण कमी अधिकही करू शकता. तर आता सर्वात आधी आपण एका पसरट भांड्यामध्ये तेल घालून घेणार आहोत आणि जे बटाटे आपण कापून ठेवलेले होते ते बटाटे यामध्ये घालणार आहोत.
तर आता बटाटे आपल्याला छान त्यावर सोनेरी असे डाग हलकेसे पडेपर्यंत ते बटाटे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता हे बटाटे मोठ्या आकाराचे आहेत त्यामुळे ते शिजायलाही वेळ लागेल, तर झाकण ठेवून आपण ते शिजवून घेऊया. गॅसची स्पीड कमीच केलेली आहे. आणि इथे बटाटे बघा आपले छान शिजलेले आहेत. बटाटे आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे कुठलाही पदार्थ शिजायला वेळ लागतो. तर हे बटाटे शिजण्यासाठी 7 ते 8 मिनिटं मला लागलेली आहेत. झाकण ठेवून वाफेवरच बटाटे शिजवून घेतलेली आहेत. तर बटाटे मी इथे 80% शिजवलेले आहेत. राहिलेले बटाटे आपण पुलावसोबत शिजवणार आहोत. आता हे बटाटे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे याच भांड्यामध्ये आपल्याला पुलाव करता येईल. पुलाव करण्यासाठी केव्हाही पसरट भांडं घ्यायचं. तर बघा बटाटे आपले तयार झालेले आहेत. तर आता थोडं तेल आणखी घालते मी यामध्ये. पुलावसाठी जास्त तेलही वापरायचं नाही, म्हणजे तो पुलाव तेलकट होत नाही. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तेजपत्ता घातलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरीही चालेल, पण मला इथे आवडते म्हणून मी घातलेली आहे. आणि अर्धा चमचाच आपल्याला जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चुटकी एवढा हिंग आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब पातळसा चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. कढीपत्ता आवडत असेल तोही घातला तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर बघा कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता चमचाभर इथे आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि ती सुद्धा कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. तर इथे आपल्याला कांदा जास्त काळपट रंगाचा होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घेणार आहोत आपण कांदा. तर इथे बघा गॅसची स्पीड आता इथे मोठीच आहे केलेली. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला अशा जाडसरच बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आता त्यासुद्धा कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आणि आता सर्व साहित्य परतून झाल्यानंतर गॅसची स्पीड कमी करायची आणि काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो आपण थोडा जाडसर असा चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता इथे आपण हळद यामध्ये वापरणार नाही आहोत आणि हिरवी मिरची वापरली त्यामुळे लाल तिखटसुद्धा वापरणार नाही आहोत. आता सर्व साहित्य घातल्यानंतर ते छान परतून घ्यायचे, पण टोमॅटो जास्त शिजवायचा नाही. बघा ही तीच वाटी आहे ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेले आहेत. तर आता आपण जे पाणी पूर्ण यामध्ये काही कोरडे साहित्य टाकून हे पाणी तयार केलं होतं ते पाणी सुरुवातीला आपण 1 वाटी घालणार आहोत आणि आता आपण साधं पाणी घेणार आहोत, ते घालणार आहोत 1 वाटी. तुम्हाला साधं पाणी वापरायचं नसेल तर 2 वाट्या आधीच पाणी तुम्ही गरम करून घेऊ शकता.
तर आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर परत आपल्याला छान हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घातलेली आहे. आता हे पाणी छान आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहोत. यामुळे भात जो आहे तो छान पांढरा शुभ्र असा दिसेल आणि मोकळा होईल. आता पाण्याला सुद्धा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. जो तांदूळ आपण भिजवत ठेवलेला होता तो तांदूळ आपल्याला आता घालून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळ घातल्यानंतर नेहमी नेहमी आपल्याला याला चमचा देत बसायचं नाही. एकदा बघा व्यवस्थित असं पूर्ण आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि लगेच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला तांदूळ शिजवताना गॅसची स्पीड एकदम कमी करायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण इथे 5 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर झाकण उघडून बघायचं. तर इथे बघू शकता अजून आपला भात शिजायचा राहिलेला आहे. तर आपण आता यामध्ये बटाटे घालणार आहोत. अजून आपला तांदूळ शिजायचा असल्यामुळे बटाटे आत्ताच घालायचे आणि परत एकदा मी छान हे एकत्र करणार आहेत, पण हलक्या हाताने चमचा फिरवायचा म्हणजे जेणेकरून तांदूळ तुटल्या जाणार नाही. परत आता झाकण ठेवते आणि जोपर्यंत भात चांगला शिजला जातो तोपर्यंत झाकण उघडून बघायचं नाही. तर बघा आता छान 7 ते 8 मिनिटं गॅसची स्पीड कमी करून नुसतं म्हणजे कमी गॅसवर मी हा भात शिजवून घेतला आणि यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे भाताची चवही छान लागते आणि मोकळाही होतो. तर आता परत एकदा झाकण ठेवते आणि पूर्ण साजूक तुपाचा फ्लेवर भातामध्ये उतरतो त्यासाठी झाकण ठेवायचं. आणि बघा 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवलं आणि आता परत एकदा तुम्हाला छान मी भात दाखवते. बघा किती छान असा आपला भात तयार झालेला आहे. एक एक दाणा असा मोकळा आणि लांब सडक असा तयार झालेला आहे. अजिबातही भात चिकट असा झालेला नाही. त्यासाठी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे. आता बघा झाकण ठेवते, गॅस बंद केलेला आहे आणि असाच राहू देऊया 5 मिनिटं. आता बघा 5 मिनिटं झाल्यानंतर बघा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, पण भात अजूनही गरम आहे. तर आता बघा पूर्ण प्लेटमध्ये काढल्यानंतर वरून छान बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. सोबत खाण्यासाठी आपण इथे दह्याचा रायतासुद्धा तयार केलेला आहे. रायता आणि पुलाव एकच नंबर लागतं. तर आता इथे बघा तुम्हाला बटाटे आपले कसे शिजल्या गेलेले आहेत ते सुद्धा दाखवते मी. तर इथे बघा बटाटेसुद्धा छान असे शिजल्या गेलेले आहेत. तर मंडळी तुम्हीसुद्धा झटपट तयार होणारा हा aloo pulao नक्की एकदा तयार करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा ऐन वेळेवर तुम्हाला काहीतरी खावंसं वाटलं छानसं तरीसुद्धा तुम्ही नक्की तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.